मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बोटनेक ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग कशी करायची. कोणत्याही मापासाठी तुम्हाला गळा रुंदी, शोल्डर, मुंडा किती घ्यायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. 36 मापाचा आपला प्रिन्सेस कट बोटनेक ब्लाऊज असणार आहे. त्यासाठी शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचा, गळा रुंदी किती टाकायची, मुंड्याला आकार कसा द्यायचा हे सर्व आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. मैत्रिणींनो, त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मैत्रिणींनो, चला तर सुरुवात करूयात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मी एक प्लेन पेपर घेतलेला आहे. तर पेपरवरती आपल्याला सगळ्यात पहिले ह्या बाजूने शोल्डर मार्किंग करून घ्यायचं आहे वरती. तर 36 मापासाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचं आहे 7.25 इंच. इथून 7.25 इंचावरती एक शोल्डर मार्किंग केलं. त्याचनंतर ह्याच बाजूकडून आपल्याला बंद बाजूकडून 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. 2.5 इंच, 7.5 इंच, 7.25 इंच शोल्डर मार्क केलं. जिथं आपण शोल्डर टाकलेलं आहे 7.25 इंचावरती, तिथून खाली 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. 1 इंच मार्किंग आणि 2.5 इंच मार्किंग अशी क्रॉस लाईन जोडून घ्यायची आहे. बघा, क्रॉस लाईन जोडून घेतली. आता आपण मुंडा किती घ्यायचा आहे, 36 मापासाठी मुंडा घ्यायचा आहे 6.25 इंच. इथून 6.25 इंचावरती एक मार्किंग केलं. त्या मार्किंगवरती आपल्याला सरळ लाईन मार्क करून घ्यायची आहे. सरळ लाईन मार्क करून झालेली आहे. मुंडा मार्क केल्यानंतर सरळ लाईन असते ती मिळते आपल्याला छातीची लाईन. छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. छातीचं मार्किंग करताना 2 इंच लूजिंग कंपल्सरी ॲड करायचं आहे. म्हणजे 36 इंचामध्ये प्लस 2 इंच केलं, किती झालं 38 इंच. नंतर त्याचा चौथा भाग करायचा म्हणजे डिवाइड 4 करायचं, किती मिळेल 9.5 इंच. इथून आता 9.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे छातीच्या लाईनवरती. पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. त्यानंतर उंची आपली ब्लाऊजची टाकायची बाकी आहे. इथून आता ब्लाऊजची उंची टाकूयात. ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच, तर त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं, 15.5 इंचावरती एक मार्किंग केलं. जिथं आपण उंची मार्किंग केली तिथं एक सरळ लाईन मार्क करून घ्यायची. उंचीमध्ये कंपल्सरी 1 इंच प्लस करायचं आहे. आता आपण कमरेचं मार्किंग करून घेऊयात. कमर आहे 31.5 इंच म्हणजे 31.5 इंच. 31.5चा चौथा भाग करायचा आहे, किती मिळेल 7.87, म्हणजेच इथं तुम्ही 7.75 इंचावरती मार्किंग करू शकतात. ज्यांना कोणाला कॅल्क्युलेटर कसे वापरायचे किंवा कॅल्क्युलेटरमध्ये आकडे ओळखता येत नसतील त्यांनी आपल्या चॅनलवरती कॅल्क्युलेटर कसं वापरायचं आहे याचा व्हिडिओ आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळून जाणार आहे. कोणाकोणाला इंच टेपमध्ये ह्या ज्या लाईन्स आहेत या लाईन्सवरती कोणत्या लाईन्सवरती किती काय म्हणतात हे तुम्हाला समजत नसेल, हे पण मी तुम्हाला व्हिडिओची लिंक देईल. हे दोन व्हिडिओची लिंक तुम्ही जाऊन चेक करून घ्यायची आहे. आता कमरेचा चौथा भाग टाकला, त्यापुढे 1.5 इंच मार्जिन ॲड करायचं आहे. बोटनेक ब्लाऊजमध्ये पाठीमागचा टक्स नसतो. 1.5-1.5 इंच जे पण मार्जिन आहे हे 1.5-1.5 इंच मार्जिन जोडून घ्यायचं. 1.5-1.5 इंच मार्जिन जोडून झालेलं आहे. आता आपण मुंड्याला आकार देऊन घेणार आहोत. मुंड्याला आकार देण्यासाठी ही जी पूर्ण लाईन आहे इथून टेप असा फोल्ड करायचा. टेप फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथं टेपचा जो सेंटर पॉईंट मिळतो तिथं मार्किंग करायचं. तिथं मार्क किती करायचं आहे. आता इथं तुम्ही जेवढं शोल्डर मार्क केलेलं असेल इथं त्याच्यामधून अर्धा इंच मायनस करायचं. 7.25 इंच शोल्डर मी इथं मार्क केलेलं होतं तर मी इथं 6.75 इंचावरती एक मार्किंग करेल. तेवढंच 6.75 इंच इथं एक मार्किंग करायचं छातीच्या लाईनवरती. इथून आता क्रॉस मार्क करायचा आहे 1 इंचावरती. इथून हे अर्धा इंचला क्रॉस लाईन मार्क करायची. आर्महोल कर्व असेल तर कर्व घ्यायचा, मुंड्याला आकार द्यायचा. हे पॉईंट बरोबर जोडून घ्यायचे आहेत. बघा मुंड्याला आकार देऊन झाला. तुमच्याकडे हा कर्व नसेल तर तुम्ही हाताने पण मुंड्याला आकार देऊ शकता. आता आपलं इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं असेल. गळा रुंदी घ्यायची आहे 3 इंच. इथून 3 इंचावरती एक मार्किंग करायचं. सेम इथं 3 इंचावरती एक मार्किंग करायचं खाली पण. आता गळ्याची उंची टाकायची आहे. गळा उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथं मी गळा उंची घेणार आहे 2.5 इंच. तिथं एक लाईन मार्क करून घ्यायची आहे सरळ. बघा हे 2.5 इंच आणि हे 3 इंच. व्यवस्थित असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्या बॉक्समधून गळ्याला आकार देऊन घ्यायचा. बघा गळ्याला आकार देऊन झाला. अशा पद्धतीने आपलं जे बॅक पार्ट आहे म्हणजे मागचा भाग, मागच्या भागचं बोटनेक ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग असं ड्राफ्टिंग आपलं झालेलं आहे. ड्राफ्टिंग कसं करायचं तुम्हाला समजलं. मुंडा आपण किती मार्क केला तर तुम्ही जसं जसं तुमचं छातीचं माप वाढत जाईल तसं तसं मुंड्यामध्ये तुम्ही पाव पाव इंच वाढवत जायचं आहे. गळा रुंदी तुम्ही 36 इंचापर्यंत 3 ठेवू शकतात. त्यापुढे तुमची छातीची साईज गेली तर तुम्ही 3.5पर्यंत घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला छातीमध्ये लूजिंग ॲड करायचं आहे 2 इंच कंपल्सरी असेल. त्यानंतर कमरेमध्ये तुमचं कोणत्याही पद्धतीचं लूजिंग ॲड नसेल किंवा पाठीमागे जो आपण डीप नेक ब्लाऊजमध्ये टक्स घेतो तो टक्स पण तुमचा ॲड नसेल, कारण बोटनेक ब्लाऊज आपला डायरेक्टली पूर्ण प्लेन असतो पाठीमागून. आता इथं तुम्हाला पूर्ण पॅक पाहिजे असेल तर तुम्ही पॅक घेऊ शकतात. बॅकमध्ये तुम्हाला हुक लावायचे असतील तर तुम्ही बॅकमध्ये हुक लावू शकतात. तर मैत्रिणींनो, इथं जर का तुम्हाला कोणता तरी एखादा पॅटर्न घ्यायचा असेल, समजा तुम्हाला इथून आता बघा असा असा पॅटर्न घ्यायचा असेल, बघा असा मटका किंवा असा पाण्याचा थेंब असतो असा, तर तुम्हाला असा जर का कोणता तरी शेप घ्यायचा असेल तर तुम्ही इथून डायरेक्टली घेऊ शकतात. इथं तुम्ही हुक किंवा बटन लावू शकतात. तर आपलं बॅक पार्टचं संपूर्ण ड्राफ्टिंग रेडी आहे. आता आपण फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग करून घेऊयात. त्यासाठी सुद्धा मी एक प्लेन पेपर घेतला. जेवढं आपण पाठीमागे शोल्डर मार्क केलेलं होतं तेवढंच पुढे सुद्धा शोल्डर मार्क करून घ्यायचं आहे. 7.25 इंचावरती बघा 7.25 इंचावरती शोल्डर मार्क केलं. ह्या बाजूकडून 2.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं. बघा 2.5 इंचावरती एक मार्किंग केलं. जिथं शोल्डर मार्क केलं होतं तिथून खाली 1 इंच मार्क करायचं. आता 1 इंच 2.5 इंच क्रॉस जोडून घ्यायचं. क्रॉस जोडून झाल्यानंतर मुंडा मार्किंग करायचा. जेवढा आपण पाठीमागे मुंडा मार्क केला होता तेवढाच पुढे पण मार्क करायचं 6.25 इंच. जिथं मुंडा मार्क केला तिथं मिळते आपल्याला छातीची लाईन. सरळ लाईन मार्क करून घ्या. बघा सरळ लाईन मार्क करून घेतली. आता आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. 15.5 इंचावरती इथं मी एक मार्किंग करणार आहे बॅक. तिथं एक सरळ लाईन मार्क करून घेतलेली आहे. इथून आता ह्या लाईनवरती टेप ठेवायचा, गळ्याची उंची टाकायची. मी गळ्याची उंची घेणार आहे 3.5 इंच. इथून टक्सची उंची टाकायची आहे. टक्सची उंची असेल 10 इंच. ओके, हे दोन मार्किंग आपले झाले. इथून आपण ही जी गळ्याची उंची आहे इथं एक लाईन मार्क करायची. इथं पण जी आपण टक्सची उंची घेतलेली आहे तिथं पण एक लाईन मार्क करून घ्यायची आहे. मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. इथून आपल्याला या पूर्ण लाईनचा सेंटर घ्यायचा आहे, म्हणजेच टेप असा फोल्ड करून घ्यायचा. जिथं आपण टेप फोल्ड केलेला आहे तिथून 0.75 इंच आतमध्ये यायचं आहे. बघा 0.75 इंच आतमध्ये आलो. इथं जेवढं मार्क केलेलं असेल तुम्ही त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा इथं मार्क करा.
बघा इथं किती मार्क केलेला आहे, 6 इंचावरती मार्क केलं होतं, याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा छातीच्या लाईनवरती मार्क केलं म्हणजे 6.5 इंचावरती मार्क केलं. इथून असं क्रॉस आतमध्ये मार्क करायचं आहे, म्हणजे एक अशी सरळ लाईन मार्क करून घ्यायची. इथून 0.75 इंच क्रॉस मार्क करायचं आहे. जे पण आपलं छातीचं मार्किंग होतं बॅकमध्ये आपण केलेलं तेवढंच फ्रंटमध्ये करा. 9.5 इंच, ओके, 9.5 इंच प्लस त्यापुढे 1.5 इंच मार्जिन ॲड करायचं आहे. इथून मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. बघा मुंड्याला आकार आपला देऊन झाला आहे. पुढच्या मुंड्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे 3 इंच. जेवढी आपण बॅकमध्ये घेतलेली होती तेवढीच फ्रंटमध्ये घ्यायची. इथून 3 इंचावरती मार्क केलं तेवढंच 3 इंच खाली या लाईनवरती मार्क करायचं. 3 इंच आणि 3.5 इंच असा एक बॉक्स तयार होतो. असा बॉक्स तयार करायचा. इथून गळ्याला आकार देऊन घ्यायचा. बघा गळ्याला आकार आपला देऊन झाला. जो आपण टक्सची उंची इथं मार्किंग केली होती, आता तिथं टक्सची रुंदी मार्किंग करायची. टक्सची रुंदी असेल 3.5 इंच. कमरेवरती 3 इंचावरती एक मार्किंग करायचं. त्यापुढे 2 इंचाचा टक्स घ्यायचा. आता कमरेचं मार्किंग कसं करायचं बघा, इथून टेप ठेवायचा, इथून या लाईनपर्यंत टेप ठेवला, किती आलं 3 इंच. आता हा 3 इंच दुसऱ्या लाईनवरती ठेवायचा, म्हणजे जो हा टक्स आहे आपण मोजण्यामध्ये धरायचा नाही. इथून आता कमरेचं मार्किंग करायचं, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. बघा इथं माझं अगदी थोडंसं कमी पडत आहे, म्हणजे एक लाईन इतकं, ते मी कपड्यावरती कट करताना वाढवून घेईल. ओके, आता हे इथं असं जोडून घ्या. बघा असं जोडून घेतलं. टक्स मार्क केलेले होते ते ह्या टक्स पॉईंटला जोडून घ्यायचे, म्हणजे हा बघा असा आपल्याला प्लस पॉईंट मिळतो, टक्सची उंची आणि टक्सची रुंदी असा इथं जोडून घ्यायचे आहे ते दोन्ही लाईन्स. बघा जोडून घेतल्या. खाली प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा. प्रिन्सेस कटचा आकार देण्यासाठी या पूर्ण लाईनचा सेंटर घ्यायचा आहे. पूर्ण लाईनचा सेंटर घेऊन झाला, जिथं पण आपला टेप फोल्ड झाला तिथं एक मार्क करायचं. हा सेंटर आहे, सेंटरपासून वरती असा आतमध्ये मार्क करत जायचं आहे आणि इथं पोचवायचं, इथं यायचं सेंटरला. ह्या सेंटरपासून खाली बाहेर मार्क करायचा आहे लाईनच्या.
हे बघा किती परफेक्ट असा आपला प्रिन्स कटचा आकार रेडी आहे. प्रिन्सेस कटला आकार कसा द्यायचा तुम्हाला समजलं? अशाच पद्धतीने प्रिन्सेस कटला आकार द्या. आता आपण इथं मुंड्यामध्ये टक्स घेणार आहोत. 1.25 इंच टक्ससाठी मार्किंग करायचं, वरती अर्धा इंच एक लाईन मार्क करायचं, खाली अर्धा इंच एक लाईन मार्क करायचं. दोन्ही पॉईंट ह्या टक्स पॉईंटला जोडून घ्यायची. ही मुंड्याकडची लाईन आहे तिला अशी थोडी वरती जाऊ द्यायची. तर ती वरती का जाऊ दिली, तर आता आपण इकडची लाईन चेक करणार आहोत. बघा इकडची लाईन टक्सपर्यंत चेक करायची, किती आली 6.5, तेवढीच आता इकडची मोजायची. बघा टेप जेवढा वरती गेला तिथं एक मार्क करायचं. आता इथून मुंड्याला आकार कसा द्यायचा बघा, असा द्यायचा बघा. म्हणजे ही आपली जी छातीचं फायनल मार्किंग आहे इथून अर्धा इंचाला एक लाईन कमी इतका आपण खाली गेलो पाहिजे. इकडे थोडं एक्स्ट्रा गेलं तरी चालेल. तर मुंड्याला आकार पण देऊन झाला. मुंड्याला आकार कसा द्यायचा हे तुम्हाला समजलं. आता आपण प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. तर प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेण्यासाठी आपल्याला हा जो टक्स आहे हा टक्स मायनस करावा लागतो. त्याआधी तुम्हाला इथं बघा एक पॉईंट क्लिअर करते. प्रिन्सेस कट आपल्याला जोडताना कमी किंवा जास्त होतो, तर तो कमी किंवा जास्त कशामुळे होतो, तर आपल्याला तो इक्वल यायला पाहिजे. म्हणून काय करायचं, सगळ्यात आधी इकडची लाईन मोजायची, किती आलेली आहे 4.5 इंचाला एक लाईन कमी, तेवढंच आता हा टक्स मोजून घ्यायचा. बघा 4.5 इंचाला एक लाईन कमी इथं एक मार्किंग करायचं. आता खाली जेवढं हे उरणार आहे तेवढी सरळ लाईन मार्क करून घ्या. म्हणजे बघा आता प्रिन्सेस कट जोडताना आपल्याला एवढा जास्त आला असता तो आता आपल्याला जास्त येणार नाही. ओके, कारण ही लाईन बघा स्ट्रेट आहे आणि याला आपण असा राऊंड दिला म्हणजे ही लाईन आपली वाढून गेली. ओके, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. त्यामुळे आपल्याला हे दोन्ही लाईन्स चेक करून घेणे खूप गरजेचे आहे. समजलं? आता हे व्यवस्थित इथून मी कट करून घेते. मुंड्यातला टक्स कसा मायनस करायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे व्यवस्थित कट करून घ्यायचं. इथून बघा असं थोडं एक्स्ट्रा करा कट. हे एक्स्ट्रा का कट केलं हे पण तुम्हाला क्लिअर होईल. बघा प्रिन्स कटचा आकार किती प्रॉपर मिळालेला आहे. गळा कट करून घ्यायचा व्यवस्थित.
इथून शोल्डर कट करायचं. कट करून झालं की टक्स मायनस करायचा असतो, म्हणजे ही इकडची लाईन उचलायची, ही हे बघा ही लाईन आपण उचलली आणि दुसऱ्या लाईनवरती ठेवली, म्हणजे मुंड्यातला टक्स जेव्हा आपला मायनस होतो तेव्हा बघा आपला जो हा मुंड्याचा आकार आहे तो प्रॉपर आपण नवीन मुंड्याला आकार दिला होता बघा तिथं जॉईन झाला. तर नवीन मुंड्याला आकार कसा द्यायचा, क्लिअर आहे तुम्हाला? Okay done. आता हा टक्स तुम्ही इथं चिटकवून घ्या किंवा तुम्ही तुमच्याकडे टेप असेल टेपने चिटकवून घ्या, फेविकॉलने चिटकवून घ्या किंवा स्टॅपलर मारून घ्या. बघा आता इथं मी फेविकॉलने चिटकवून घेतलेला आहे, म्हणजेच फेविकॉल लावून घेतला आणि ह्या जो टक्स आहे तो मी इथं व्यवस्थित असा चिटकवून घेते. बघा चिटकवून झालेला आहे. इथून आता मुंडा व्यवस्थित कट करून घेते. बघा किती परफेक्ट असा मुंड्याचा आकार आपला दिसतोय. बघा दिसतोय का तुम्हाला कुठेही मुंड्याचा आकार चुकलेला वगैरे नाही, अगदी परफेक्ट दिसतोय. बोटनेकमध्ये मुंड्याचा आकार तुमचा अशाच पद्धतीने आला पाहिजे. आता तुमचा इथं ब्लाऊज वन टक्स तुम्हाला शिवायचं असेल तर तुमचं इथपर्यंत रेडी आहे. आता तुम्हाला काहीही करायची गरज नाही. पण प्रिन्सेस कट असेल तेव्हा काय करायचं, प्रिन्सेस कटला आकार देऊन घ्यायचा आहे. इथून अर्धा इंचावरती खाली एक मार्किंग करून घ्यायचं. ही पूर्ण लाईन दिसते ना, हिचा ह्या टक्स पॉईंटपर्यंत सेंटर घेऊन घ्यायचं आहे. सरळ टेप फोल्ड करायचा, जिथं टेप फोल्ड झाला तिथं आपल्याला मिड पॉईंट मिळून जातो, म्हणजे मिडल पॉईंट मिळून जातो. क्लिअर आहे. त्या पॉईंटपासून पाव इंच असं बाहेर मार्किंग करून घ्यायचं. कर्व घ्यायचा आहे, कर्व व्यवस्थित सेट करून घ्यायचा, प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा. बघा प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतला. मी हा व्यवस्थित कट करून घेते. बघा इथं थोडाफार पॉईंट वगैरे दिसत असेल ना तो कट करा. तसं तर बघा इथं तुम्हाला कोणताही पॉईंट दिसणार नाही, फक्त इथं मी थोडं कट करते कारण इथं मला पॉईंट वाटत आहे. बघा अगदी परफेक्ट असा आपला ब्लाऊज रेडी आहे, म्हणजे कटिंग आपलं रेडी आहे. इथून आता कपड्यावरती कट करताना हे दोन्ही पार्ट आपले जॉईंट होणार आहेत. तर हे दोन्ही पार्ट जेव्हा आपले जॉईंट होतील त्याच्यासाठी आपल्याला अर्धा अर्धा इंच मार्जिन ॲड करावं लागेल. म्हणजे इथून आपण अर्धा इंच मार्जिन ॲड करून कट करायचं ब्लाऊज पीसवरती किंवा अस्तरवरती. सेम इकडच्या साईडला पण अर्धा इंच त्याच्यामध्ये प्लस करून घ्यायचं आहे, कारण आपण हे दोन्ही पार्ट असे जॉईन करूया. जॉईन करू त्याच्यामुळे आपलं 1 इंच मार्जिन याच्यामध्ये जाईल. अर्धा इंच याचं मार्जिन जाणार आहे, अर्धा इंच याचं मार्जिन जाणार आहे. म्हणून तुम्ही कंपल्सरी 1 इंच याच्यामध्ये प्लस करून घ्यायचं, बाकी काहीही करायचं नाही. आणि हुकसाठी इकडे पाव इंच किंवा अर्धा इंच ॲड करून घ्यायचं.
बघा, फ्रंट पार्टचं आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता बॅक पार्टचं कटिंग बघा, इथं मुंडा कट करताना पाव इंच आतमधून कट करा. म्हणजे असं जर का तुम्ही पाव इंच आतमधून कट केला ना तर इथं तुम्हाला मुंडा टोचल्यासारखा होत नाही किंवा असा तुम्हाला फिट होतो तो होत नाही किंवा ताणल्या वगैरे सारखा होत नाही. म्हणजे 2-3 जे प्रॉब्लेम असतात ते आपल्याला इथं सॉल्व्ह होऊन जातात. बघा, बॅक पार्ट पण आपला रेडी आहे आणि फ्रंटचं पण आपलं कटिंग रेडी आहे. आता स्लीव्ज कशी कट करायची हे मी तुम्हाला सांगते. बघा, स्लीव्ज कटिंगसाठी एक फोल्ड पेपर घेतलेला आहे. फोल्ड पेपर आहे, बंद बाजू माझ्याकडे आहे, ओपन बाजू माझ्यासमोर आहे. इथून जे पण स्लीव्हची उंची असेल त्या उंचीमध्ये 1 इंच प्लस करा. 10 इंच उंची आहे, 11 इंच मार्क केलं, 1 इंच त्यामध्ये प्लस केलं, सरळ लाईन मार्क करून घेतली. कॅप हाईट टाकायची आहे 3.5 इंच. 3.5 इंचावरती कॅप हाईट म्हणजेच मुंडाखोली मार्क करून घेतली. छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, जो पण असेल तो. 9.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं. इथून 1.5 इंचावरती एक मार्क केलं, ते मार्किंग इथं जोडून घ्यायचं आहे. मार्किंग जोडून झाल्यानंतर व्यवस्थित असा स्लीव्जला योग्य पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. स्लीव्जला जर तुम्ही व्यवस्थित आकार दिलेला असेल तर ती बॉडीमध्ये सुद्धा बसते. ओके, इथून आता व्यवस्थित असा स्लीव्जला आकार देऊन घ्यायचा. बघा, अगदी परफेक्ट असा आपला स्लीव्जचा आकार रेडी आहे. इथून पाव इंच खाली जायचं आहे. दंडगेर टाकून घ्यायचा. दंडगेर 9.5 इंच तर त्याचा निम्म टाकून घ्यायचं आहे 4.75 इंच. जो पण तुमचा दंडगेर असेल त्याचा निम्म टाका, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करा. आता हे 1.5-1.5 इंच जे पण मार्जिन आहे हे 1.5-1.5 इंच मार्जिन व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. अशा पद्धतीने जर का तुम्ही स्लीव्ज कटिंग केली तर तुम्हाला स्लीव्जही कमी किंवा जास्त पडणार नाही. आता स्लीव्जचं व्यवस्थित पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मागचा मुंडा कट करायचा. मागचा मुंडा कट झाला, स्लीव्ज ओपन करायची, पुढचा मुंडा कट करायचा.
मागचा आणि पुढचा मुंड्याचा आकार तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट आहे. इथं पण आपलं बघा कमी किंवा जास्त झालेलं नाही, खूप योग्य पद्धतीने आपला आकार देऊन झालेला आहे. फ्रंट पार्ट, बॅक पार्ट, स्लीवचं कटिंग आपलं रेडी आहे. आजचा आपला बोटनेक ब्लाऊजचं कटिंग संपूर्ण रेडी आहे. तर आता आपण याचं स्टिचिंग तुम्हाला बघायला आवडेल का ते तुम्ही मला सांगा, मग मी तुम्हाला या ब्लाऊजचं स्टिचिंग पण दाखवणार आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. ज्यांना कोणाला ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिसेल, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील, आपल्याकडे ऑनलाईन क्लासेससुद्धा घेतले जातात, तर ते कसे घ्यायचे आहे, तुमच्याकडे रेकॉर्डेड व्हिडिओ कायमस्वरूपी असतील, लाईव्ह क्लास पण घेतला जाईल. त्यानंतर जे रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत ते तुमच्याकडेच राहतील, तुम्ही एनी टाईम ते रेकॉर्डेड व्हिडिओ बघून प्रॅक्टिस करू शकतात. तुम्हाला यानंतर काही डाऊट असतील तर एनी टाईम तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला अजून अधिक माहिती पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. मैत्रिणींनो, चला आजचं आपलं बोटनेक ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग कटिंग रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजची आपली ब्लाऊज कटिंगची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चला तर आता थांबवते. अशी.